भारतीय क्रिकेटमधील सत्तांतर: रोहित विराटच्या निवृत्तीमागे गंभीर गेम. भारतीय क्रिकेटच्या इतिहासात अनेक महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत आणि सध्या भारतीय कसोटी क्रिकेट एका अशाच मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर उभे आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांसारख्या दिग्गज खेळाडूंनी कसोटी क्रिकेटमधून घेतलेली कथित निवृत्ती आणि त्यानंतर टीम इंडियाच्या मुख्य प्रशिक्षकपदी गौतम गंभीर यांची झालेली नियुक्ती, या घटनांनी भारतीय क्रिकेट वर्तुळात अनेक प्रश्न उभे केले आहेत. या बदलांमागे केवळ नैसर्गिक प्रक्रिया आहे की यामागे गंभीर यांनी आखलेला कोणताही गेम आहे, याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. भारतीय क्रिकेटमध्ये प्रशिक्षकाची भूमिका नेहमीच महत्त्वाची राहिली आहे, पण अनेकदा कर्णधाराच्या प्रभावाखाली ती दुय्यम ठरते. सौरव गांगुली, महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली आणि अगदी रोहित शर्मा यांच्या नेतृत्वाखालील संघांमध्ये कर्णधारांचा शब्द अंतिम मानला जात असे. मात्र गौतम गंभीर यांच्या आगमनाने हे चित्र बदलण्याची शक्यता दिसत आहे. गंभीर हे भारतीय क्रिकेटमधील एक असे व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी नेहमीच स्पष्ट विचार आणि आक्रमक दृष्टिकोन ठेवला आहे. त्यांच्याकडे असलेली नेतृत्व क्षमता आणि जिंकण्याची तीव्र इच्छाशक्ती त्यांना इतरांपेक्षा वेगळी ठरवते. बीसीसीआयच्या सूत्रांनुसार गौतम गंभीर यांनी मुख्य प्रशिक्षक पदाची सूत्रे स्वीकारण्यापूर्वीच काही गोष्टी स्पष्ट केल्या होत्या. त्यांना संघातून स्टार कल्चर पूर्णपणे संपवायचं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गंभीर यांचा स्पष्ट संदेश होता की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या नवीन चक्रात भारताला नव्या दमाच्या खेळाडूंची गरज आहे. या भूमिकेमुळेच कदाचित रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्यासारख्या अनुभवी खेळाडूंना कसोटी क्रिकेटमधून बाहेरचा रस्ता दाखवला गेला असावा, अशा चर्चांना उधाण आले आहे. मुख्य निवडकर्ता अजित आगरकर यांनीही गंभीर यांच्या या विचारांना सहमती दर्शवल्याचे बोलले जात आहे. यापूर्वीही भारतीय क्रिकेटमध्ये प्रशिक्षकांनी आपले वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ग्रेग चॅपल यांचे उदाहरण आपल्यासमोर आहेच. त्यांनी आपल्या कठोर शिस्तीच्या आणि हुकूमत गाजवण्याच्या प्रयत्नात अनेक वरिष्ठ खेळाडूंचे संबंध बिघडवले आणि अखेरीस त्यांना आपली नोकरी गमवावी लागली. परदेशी प्रशिक्षकांप्रमाणे अनिल कुंबळे यांच्यासारख्या दिग्गज भारतीय प्रशिक्षकालाही टीम इंडियामधील कथित स्टार कल्चरमुळे आपले पद सोडावे लागले होते. मात्र गंभीर हे या परंपरेला छेद देणारे प्रशिक्षक ठरण्याची शक्यता आहे, ज्यांच्याकडे कर्णधारपदापेक्षा जास्त ताकद दिसत आहे.
रोहित शर्मा आणि गंभीर यांच्यातील संबंध कधीही फारसे सौहार्दपूर्ण नव्हते, हे अनेक क्रिकेट जाणकारांनी नमूद केलेले आहे. राहुल द्रविड आणि रोहित शर्मा यांची जोडी जरी काही काळासाठी प्रभावी ठरली असली, तरी रोहित आणि गंभीर यांच्यात एक प्रकारचा व्यावसायिक दृष्टिकोन होता. आता रोहितच्या कसोटी निवृत्तीनंतर गंभीर यांची भूमिका अधिक स्पष्टपणे समोर येत आहे. प्रथमच भारतीय क्रिकेटमधील मोठ्या स्टार खेळाडूंच्या एक्झिटमध्ये प्रशिक्षकाची इतकी महत्त्वाची भूमिका असल्याची चर्चा आहे, जी यापूर्वी कधीही ऐकायला मिळाली नव्हती. मात्र ही वाढलेली ताकद गंभीर यांच्यासाठी दुधारी तलवार ठरू शकते. जर संघातील खेळाडूंना त्यांचा दृष्टिकोन पटला नाही किंवा त्यांच्या कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित झाले, तर परिस्थिती गंभीर होऊ शकते. भारतीय क्रिकेट सध्या एका नाजूक संक्रमणातून जात आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी आणि न्यूझीलंड विरुद्धच्या मागील मालिकांमध्ये मिळालेले अपयश भारतीय संघासाठी एक मोठा धडा होता. या चुकांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी गंभीर यांना संघात पूर्णपणे बदल घडवण्याची आणि आपली रणनीती लागू करण्याची गरज आहे. शुभमन गिलच्या रूपात त्यांना एक तरुण आणि आश्वासक कर्णधार मिळाला आहे, जो कदाचित त्यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक प्रभावीपणे काम करू शकेल. गिल एक उदयोन्मुख स्टार खेळाडू असला तरी तो अजून गंभीर यांच्या निर्णयांवर किंवा रणनीतीवर त्वरित प्रश्न उपस्थित करू शकेल इतका मोठा झालेला नाही. संघांमध्ये फक्त जसप्रीत बुमराह हा एक असा खेळाडू आहे, जो आपल्या अनुभवाच्या आणि क्षमतेच्या बळावर गंभीर यांच्या भूमिकेला आव्हान देऊ शकतो. मात्र त्याच्या फिटनेसची अनिश्चितता त्याला कर्णधार पदाच्या शर्यतीतून मागे ठेवते. अशा परिस्थितीत कसोटी क्रिकेटमध्ये गंभीर यांना निर्णय घेण्याचे आणि आपली रणनीती अंमलात आणण्याचे पूर्ण स्वातंत्र्य मिळेल. परंतु एकदिवसीय क्रिकेटमध्ये गंभीर यांना अधिक सावधगिरीने पाऊल उचलावे लागेल. रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोघांचेही लक्ष 2027च्या विश्वचषकावर आहे आणि ते दोघेही तोपर्यंत एकदिवसीय संघाचा महत्त्वाचा भाग असणार आहे. अशा स्थितीत एकदिवसीय संघात मोठे बदल करणे किंवा त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे करणे गंभीर यांच्यासाठी सोपे नसेल. एकंदरीतच भारतीय क्रिकेटमध्ये सध्या मोठे बदल घडत असताना दिसत आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्यासारख्या दिग्गजांची कथित निवृत्ती आणि गौतम गंभीर यांची प्रशिक्षक म्हणून झालेली नियुक्ती हे केवळ योगायोग आहे की यामागे गंभीर यांची कोणती तरी मोठी योजना आहे, हे येणारा काळच ठरवेल. मात्र गंभीर यांनी स्टार कल्चर संपवण्याचा आणि नव्या दमाच्या खेळाडूंना संधी देण्याचा जो निर्धार दाखवला आहे, तो भारतीय क्रिकेटसाठी एक नवीन दिशा निश्चित ठरणारा आहे. आता हे पाहावे लागेल की गंभीर आपली ही गेम यशस्वीपणे खेळून दाखवतात की इतिहास त्यांची गणना आणखी एका महत्वाकांक्षी पण अयशस्वी प्रशिक्षकात करतो.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.